नमस्कार, माझं नाव डॉक्टर प्रिया पारेख. मी एक NGO चालवते, मी टू वी मिशन 2034. आपण आज इथे जागतिक पुरुष दिन सोहळा साजरा करण्याकरता आलो आहोत. इंटरनॅशनल मेन्स डे म्हटलं की लोकांना प्रश्न पडतो, हां, असं पण काही असतं? पण आपला NGO men empowerment, changing stereotypes against men आणि मेन्स मेंटल हेल्थ अवेअरनेसबद्दल काम करतो. आपण अनेक प्युबर्टी वर्कशॉपसुद्धा for boys and their fathers ह्याच्यासाठी करतो. त्याच्यानंतर आपण अनेक कार्यक्रम, उपक्रम सादर करणार आहोत या पुढच्या काही वर्षांमध्ये आणि ह्याकरता मला तुमचा सगळ्यांचा सहयोग हवा. सो आपण दरवर्षी, हे आपलं पाचवं वर्ष आहे, आपण इंटरनॅशनल मेन्स डे सेलिब्रेट करतो आणि त्याच्यामध्ये आपण मिस्टर विस्कर्स दाढी मिशांची कॉम्पिटिशन ठेवतो. I inspire awards season 4 पण करतो आहे आणि आज एक पॅनल डिस्कशनसुद्धा केलेलं, याच्यात आपण खूप चांगले एक्सपर्ट स्पीकर्स बोलवलेले, ज्यांनी या टॉपिकविषयी आपल्याला थोडीफार माहिती दिली. आज मिस्टर विस्कर्ससाठी आपल्याकडे 14 पार्टिसिपेंट्स आलेले आहेत आणि I inspire अवॉर्ड्समध्ये एक 50 एंट्रीमधनं आपण 10 एंट्रीज निवडलेल्या आहेत. या कार्यक्रमात दरवर्षी आपण एवढे पार्टिसिपेंट्स साधारणपणे आणतो. Thank you so much.